आणि बघणारी लोक उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. का ट्रोल इतकं ट्रोल इतकं, पण नका दुसऱ्यावरती बोट दाखवू, आपल्यावर पण ती वेळ येते आणि आपल्यावर पण कोणीतरी बोट दाखवायला कधीतरी उभं यातून त्याला वाईट वाटेल आपल्यामुळं. इतकं कुणाला हो स्ट्रेस देऊ नका आणि त्रास देऊ नका.
हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं स्वागत. तर हा आत्ता वाजलेले ताईंनो साडेबारा आणि मी आत्ता जस्ट हा व्हिडिओ शूट करते, म्हणजे म्हणजे गुरुवार आहे आणि लगेचच हा पोस्ट पण करणार आहे, कारण ना एकतर माझी तब्येत जरा बरी नव्हती, बरी म्हणजे सर्दी झालेली, ताप वगैरे नाही, सर्दी आणि डोळ्यातनं माझ्या इतकं असं झरझर झरझर पाणी दोन दिवस येत होतं. कारण ना परवा दिवशी आम्ही गावा म्हणजे औंधला गेलतो ना, तर दिवसभर अशी धावपळ ही ती झाली गाडीतनं, हे ते इकडं फिर तिकडं फिर, त्यांना थोडीशी माझी तब्येत ही झालेली, म्हणजे दिवसभर गाडीत असलं की तसंच होतं. मग माझ्या डोळ्यातनं दोन दिवस इतकं पाणी येत होतं की मी मोबाईल म्हणजे लांब ठेवलेला, मोबाईलच मला बघायला नको झालेला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही. म्हटलं आता चला, तर एक मलाच करमत नव्हतं, कारण रोज तुमच्या कमेंट्स येतात, मग मी रिप्लाय देते, सगळं देते. तर परवाचा जो व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यावर खूप साऱ्या त्यांनी चांगल्या कमेंट्स केल्या आणि समजवून सांगितलं. पण मला पण आता त्या गोष्टीतनं मी गेलेली आहे, मला पण त्या गोष्टी माहीत आहेत, म्हणजे मी आपलं सांगते. तरी पण बऱ्याच ताईंना मी म्हटलेलं की मी व्हिडिओतून सांगते की अनुष्काला नेमकं काय काय खायला सांगितले. आता बघा सगळ्या ताईंनी बरोबर ओळखलं, सगळ्या त्याच ह्याच्यातनं गेलेल्या आहेत किंवा जात आहेत किंवा त्यांची ज्यांची मुलं पाक मोठी झालेली आहेत त्यांना पण हे सगळे अनुभव आलेले असतात की एखादं मूल असतं ते कमी खातं आणि तब्येतीनं गुडगुडीत असतं, एखादं मूल जास्त खातं आणि बारीक असतं. पण अनुष्काचं कसं कायाचं बारीक आहे, म्हणजे ती थोडी धडपडी आहे, बसत नाही असं आहे ना, त्याच्यामुळं इतकं सायकल चालवते ना. तुम्हाला जर सायकल अनुष्काची दाखवली ना तर तुम्ही म्हणाल ही सायकल मोठी सातवीतली मुलं चालवतील, सातवी आठवीतली मुलं सायकल चालवतात, एवढी मोठी सायकल म्हणजे मोठ्या मुलांची जी असते ना, आता तेजसची कशी आहे, मोठ्या मुलांची जी असते ना त्यातला खालचं एक मधला जो पार्ट, आता किती इंच म मला म्हणजे किती फुटाची ती सायकल आहे सांगता येईना, तर तेवढी मोठी सायकल अनुष्का एकटी सीटवरती बसून अख्खं गाव फिरत असते सायकलीवरनं, सगळी येऊन खाली तिथं आम म्हणजे तिचे आजोबा खाली असतात ना, तर त्यांना सांगत असतात की भाऊ तुमची नात इकडं सायकल घेऊन गेली, तिकडं सायकल घेऊन गेली. तर ते म्हणतात आता काय करायचं तिचं, तिला कुठवर लक्ष ठेवायचं सगळ्यांनी, आणि अशी ती घरात बसणारीच नाही आहे. त्याच्यामुळं काय होतं थोडंसं तिनं खाल्लेलं असलं ना ती त्याच्यातच तिचं जातं. तरी पण डॉक्टरांनी म्हणजे बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई काय सांगितलंय, म्हणजे डॉक्टर खायला काय तिला द्यायला सांगितलंय ते सांग. तर तिला खायला काही जरी दिलं करून तरी ती काय अशी घ केलंय गरम गरम म्हणून तिला दिलंय आणि ती अशी इतरांसारखी नाही की माझ्यासाठी बनवलंय आणि ते खाल्लं पाहिजे असं काही नाही. पण जी प्रोटीन पावडर दिले ना त्याचे सहा महिने ती प्रोटीन पावडर तेवढी आता मी बंद करणार नाही, तिला तीच देणार आहे. आता ती बी प्रोटीन म्हणून आहे, सगळ्यांना सेमच असते ती, प्रेग्नंट बायकांना पण असते सगळ्यांना ती बी प्रोटीन पावड पावडर ती. आणि एक आय क्यूचं औषध दिले, तर ते मालातनं मागवलेलं आहे मिस्टरांनी, ते अजून आलेलं नाही औषध आमच्याच आता घरात, मग ते एक द्यायचं आहे. I Q त्याचं नावच आहे, म्हणजे I Q आणि काहीतरी असं सिरप आहे ते, आणि एक टॉनिक दिलेलं आहे. हे औषधं तीन तिला दिलेले आहेत. आणि खायचं म्हणला तर तिला डेली रोज एक अंड किंवा दोन अंडी सकाळी, म्हणजे तिचं जे रुटीन डॉक्टरांनी दिलेलं आहे ना मॅडमनी त्या, तर ते कसं दिलेलं आहे, सकाळी उठल्या उठल्या दोन अंडी आणि स्कूलमध्ये जाताना जर ती नाश्ता करत असेल तर नाश्ता, पण तिला नाही इतकं जात. जर सकाळी तिनं दोन अंडी खाल्ली ना तर शक्यच नाही ती असा प्लेटभर काय पोहे उपीट शिरा करून मी दिलाय किंवा चपाती दिल्या तर ती खायला शक्यच नाही, ती नाही खाणार तशी. मला म्हणजे खा तुम्ही म्हणाल की तूच आधी म्हणते ती खाणार नाही खाणार नाही, नाही तिचा आहारच तेवढा, तिचं पोट एवढंच आहे, तिचं तोंड एवढंच आहे चिमणीवाणी, नाही एखाद्याचा आहार नसतो तसा. तर ते झालं, दोन अंडी सकाळी शिजलेली द्यायचीच आहेत तिला, म्हणजे त्यातलं पिवळं हे करून पिवळं खायला तिला घालायचंच आहे ते, म्हणजे अंड्या पांढरा भाग आणि पिवळा भाग दोन्ही दोन अंडी अशी तिला द्यायची आहेत. स्कूलमध्ये जाताना जायच्या आधी तिला ते प्रोटीन पावडर आणि ग्लास ग्लास भरून गच्च असं दूध द्यायचं आहे, दोन चमचे प्रोटीन पावडर टाकून. आणि दूध पण आमचं आधीच दूध घट्ट आहे, मी त्यात पण आता ते तूप काढायच्या आणि शाई काढायच्या भानगडीत पडत नाही, कारण मग शाई काढत राहिलं की दूध पातळ नितळ राहतं, म्हणून मी घट्टमूट दूध जसं असतं ना तसं मी त्या दोघींना प्यायला ठेवते ते दूध. आणि स्कूलमध्ये तेवढे दोन डिप टिफिन तिला द्यायला सांगितले, ते कोरडा खाऊ द्या, म्हणजे त्याच्यात काय चिक्की, राजगिऱ्याचा लाडू, राजगिऱ्याची चिक्की, शेंगदाण्याची चिक्की, कोणताही कोरडा खाऊ पौष्टिक लाडू एखादा कशाचाही करेल असा तो, आणि जेवणाचा डब्बा एक असं द्यायला सांगितले. परत स्कूलमधनं आल्या आल्या तिला साडेचार वाजता ती स्कूलमधनं येते तेव्हा तिला वरण भात आणि भाजी तेव्हाच तिला द्यायला सांगितलेली आहे डॉक्टरांनी. म्हणजे तसं तिचं हे सांगितलं की तिला आल्या आल्या स्कूलमधनं तिच्या पोटात डाळ भात, आणि डाळ पण सगळी डाळ शिजल्यानंतर जे आपण साधं वरण करतो ना तर त्या वरणातला सगळा खाली बसलेला घट्ट भाग जो आहे ना तो तिला द्यायला सांगितलाय. आणि भात एवढा तूप भात आणि वरण आणि भाजी थोडीशी ते तिला साडेचारला स्कूलमधनं आल्यावर खायलाच लावलेलं आहे. आणि तिनं पण ऐकलंय तर ती आता ना जसं आम्ही हॉस्पिटलमधनं जाऊन आलो ना तिला दाखवून, तर ती बरोबर मागती मम्मी भात केलाय का. मी आता कुकर लावून ठेवते चार वाजता, म्हणजे ती आली की डाळ भात खाते. आणि ती साडेचारला नंतर मग थोडा वेळ खेळून होतं, साडेचार पाच मग घरात वाजते, हातपाय तोंड धुवायचं तिचं, कपडे चेंज कर, खा हे ते, मग पाच ते साडेपाच अर्धा तास ती खेळत बसती, खाली जाती. मग साडेपाचला वर येते, तर तिचा ऑनलाईन क्लास असतो साडेपाचला, साडेपाच ते साडेसहा बरोबर एक तासाचा ऑनलाईन क्लास असतो. साडेसहाला ती उठली की पुन्हा एकदा ते प्रोटीन पावडरचं दूध तिला द्यायचं आहे, एक ग्लास दूध आणि प्रोटीन पावडर झालं. आता हे तिचं म्हणजे तो आहार गेला, दुपारी चपाती गेली, असं सगळं झालं. आणि संध्याकाळी मग साडेसहाला ती दूध पिणार, तर साडेसात आठ वाजता तिला साधारण झोपायच्या आधी भूक लागणारच, म्हणजे तसं मग ते अंतर बरोबर झालं. मग आठ वाजता तिला काय खायचं ते खाऊ दे, परत डाळ भात खाऊ दे, परत चपाती भाजी काय तिला तिच्या मनाला येईल ते संध्याकाळी झोपताना खाऊ दे.
आणि वरून तिनं दूध मागितलं तर दूध दिलं तरी चालेल झोपताना सांगितले. आणि मग त्यात ॲड मी ॲडिशनल मी काय केलेलं आहे की तिला बदाम मी भिजत घालते, बदाम तेवढे देते आणि जास्त गोड ती खात नाही असं बघा सांगितलेलं आहे. तर बऱ्याच ताईंनी सांगितलेलं की अनुष्काला काय खायला द्यायला मग टप्प्याटप्प्यानं द्यायचं आहे, थोडं थोडं थोडं. आधीच ती थोडंच खाती, जास्त खाणार नाही. आणि वेगळं जसं की म्हटलं ना बाहेरचं काय द्यायचं म्हटलं तर अनुष्काचं वेगळं आहे. मुलं बाहेरचं इतकं खातात सगळी. आता आदिती पण आहे ना, तिला पण बाहेरचं आवडतं, बिस्किटं खा सारखं पाच रुपये दे, कुरकुरे आण, कुरकुरे नाही देत मी, आम्ही कुरकुरे बिलकुल देत नाही अजिबात आहे ना, कुरकुरे देऊ नका. एक वेळ पाच रुपये दहा रुपयाची कॅडबरी पोरांनी खाऊ दे चालेल, पण कुरकुरे देऊ नका. कुरकुरे सगळ्यात जास्त अनहेल्दी आहेत. चिप्स हे ते पण नाही, अजिबात तसलं काय देत जाऊ नका. हां मी प पैसे दिले ना आधी ते अनुष्का च ही आणून खाते, ते वाटाण्याचा पुडा आणून खातात, फुटाणे पिवळे ते मिळतात ना हिरवे वाटाणे हे ते तसलं आणून खातात इथनं दुकानात ना. आणि वर घरात माझ्याकडे सगळं बनवलेलं असतं. तर अशा पद्धतीने अनुष्काचं रुटीन ठेवायला सांगितलेलं आहे. तर केलेली आहे सुरुवात, फक्त आता ती सहा महिने तर डॉक्टर म्हटले लागतील. तर आता स्कूल आहे तोपर्यंतच बघा तिचं मला हे सगळं कवर करून घ्यावं लागलं. एकदा का तिला सुट्टी लागली का ती काय हाताखाली घावत नाही अनुष्का, ती वरच येत नाही, ती खालीच असते. आणि फळं तर ती सगळी खाती. एक तेवढी गोष्ट आहे की अनुष्काला इतकी फळं आवडतात ना, पेरू, चिक्कू, सफरचंद, अननस, स्ट्रॉबेरी, कलिंगड आता येतीलच, केळं, भयानक तिला फळं आवडतात. येता जातात ते खाल्लं की तिला कधी गच्च होत नाही फळं खाल्ली की. आणि जेवताना मात्र तिला गच्च होतं. तर आता उन्हाळा सुरू होईलच आणि फळं तर असतातच, ती सफरचंद वगैरे आधीमध्ये मग स्कूलमधनं आल्यावर खातीच. तर असं तिचं शेड्यूल सांगितलेलं आहे. आणि झालं, मी आता अनुष्काबद्दल तुम्हाला सगळं सांगितलं, कारण खरंच मला पण बरं वाटलं की त्या दिवशी मी तुमच्याशी सगळं शेअर केलं. कारण ना सगळ्या ताईंची मुलं माझ्या एवढी आहेत, झालेली आहेत मोठी, आता मी म्हटलंच तुम्हाला, तर सगळ्यांनाच फायदा होतो आणि सगळ्यांनी अनुभव पण मला सांगितले. आणि मला पण थोडंसं आहे, मला अनुभव आहे. आता मी तीन पोरं मोठी केलेत म्हणजे बऱ्यापैकी अनुभव आहे. आणि त्यात कसं झालं ना, तेजस वेगळा होता आणि ह्या दोघींचं वेगळे वेगळं आहे. तेजसला मी म्हणजे वेगळाच होता तो, त्याला घाणीत खेळायला आवडायचं नाही, त्याला कुठली गोष्ट घाण आवडायची नाही. लहानपणी ना मुलांचे कपडे आधी त्या अनुष्काचे किती घाण होतात, एवढे कपडे आधी त्या अनुष्काला लागतात. तेजसचे कपडे अंगावरचे ना दिवसभर नाही बदलले तरी चालायचं, कारण तो फक्त टी व्ही आणि भीम भीम आणि ह्या सोफ्यावर तो बसलेला असायचा रोजच. त्याला मी तिथंच चारायची, तो तिथंच बसायचा. शिशू आली की तेवढी तो सांगायचा, तेवढंच तो फरशीवर फाय द्यायचा. नाही तर तेजस असा अलगद राहिलेला आहे, त्याच्यामुळे त्याला कधी इन्फेक्शन झालं नाही, कधी त्याला काहीच नाही, असं तोंडात बोट नाही घालणार. इतकं इतकं तेजसचं हे होतं ना की तो एकदम म्हणजे त्याला पहिल्यापासनं ना मैदानी खेळ आवडतच नाही, त्याला फक्त टी व्ही बघायचा नाद आहे. तो अजून जरी आला तर तो भीमच बघतो, त्याचं ते आवडतं चॅनल आहे. आणि लहानपणीसुद्धा तो आणि सतत टी व्हीच तो बघायचा, सतत, खरं सांगते त्यांना. आणि टी व्ही बघण्याचं का पण त्याचा काही दुष्परिणाम नव्हता, कारण आमचा सोफा इकडं आहे.
टी व्ही एवढा लांब आहे, आमचं एवढं अंतर आहे सोप्यात आणि ह्याच्यात बघा, त्याच्यामुळे त्या कधी त्या असं नाही झालं की त्याच्या डोळ्याला वगैरे त्रास झाला. इथं बसून सोप्यावर निवांत बसणे, मी आणून त्याला चारायची जेव्हा आधी त्या अनुष्का नव्हत्या तेव्हा त्याचं, त्याच्यामुळे त्याला असं कधी झालंच नाही की. आणि एकदम तो गुडगुडीत होता, म्हणजे तेजस एकदमच हेल्दी बाळ होतं एकदम, आणि अजून पण तो तसाच आहे, म्हणजे एकदम हेल्दी आहे. आता जरा बारीक झाला, लम उंची वाढली तरी पण ना तो माझ्याजवळ असला की त्याची तब्येत तशी होते, म्हणजे एकदम गुडगुडीत असतात ना तसाच तो आहे. आदिती पण तशीच आहे, दरवाजा पडला, आदिती पण तशीच आहे, पण अनुष्काचंच जरा थोडंसं हे झाले, पण ठीक आहे होणार कवर. आणि ती खूप स्ट्रॉंग आहे, तिचं अजिबात हे नसतं. एवढं रात्री तिला ते एक वॅक्सिनेशन म्हणलेलं ना द्यायचं होतं, तर ते वॅक्सिनेशन मी काल रात्री दिलं, तर आज सकाळी दोघी उठून स्कूलला वगैरे गेल्या, सगळं आवरलं. तर असं तुमच्याशी शेअर करावं म्हटलं बसल्या बसल्या, मला पण करमेना व्हिडिओ टाकला नाही काय नाही, पण ना मला मोबाईलचा इतका त्रास होतोय म्हणून म्हटलं नकोच, म्हणजे डोळ्यासमोर नको मोबाईल, म्हणून मी लांब ठेवलेला आणि माझी कामंसुद्धा आत्ता झाली. तर म्हटलं चला तुमच्याशी गप्पा तर माराव्या. आणि का दोन दिवस तर काय मोबाईल बघितला नाही, मग आज सकाळपासून जरा ज्यांचे मी ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहते ते म्हणजे बघते काय काय ज्यांचे फॅमिलीचे असतात चांगले असतात लग्नाचे वगैरे ते टाकतात, तर त्यांचे सगळ्यांचे मी आज सकाळ धरणं बघितलं तर ते पण म्हणजे इतकं एखाद्याचं आता बघते आता तुम्हा तुम्ही बघतच असाल बहुतेक, माझा ऑडियन्स आणि त्यांचा ऑडियन्स एकच आहे, कारण मला वाय टी स्टुडिओमध्ये सगळं कळतं की माझे व्हिडिओ कोण बघतं आणि पुढच्या माणसांचे व्हिडिओ बघणारे माझे बघतात का नाही. तर असंच लग्नाचे व्हिडिओ सध्या एक फेमस ब्लॉगर ताई आहेत त्यांचं, तर त्यांच्या मुलीला वगैरे इतकं ट्रोल केलं जातं, ते बघून सकाळी माझ्या मनालाच असंही झालं, बापरे म्हटलं आईवडील किती कष्टानं मुलींची लग्न वगैरे करून देतात आणि बघणारी लोकं उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, काही त्याला आडना बूड, म्हणजे एखाद्या माणसाला इतकं दुखवायचं इतकं दुखवायचं खरंच की म्हणजे. तर मला सकाळी ते मी व्हिडिओ पाहिले ना थोडे, तर मला खूप वाईट वाटलं. एक तर दोन दिवस मी मोबाईलमध्ये काय बघितलं नव्हतं, तर ते व्हिडिओ सगळे पेंडिंग होते, म्हणून मी सलग वाचले. आणि नेहमी मी व्हिडिओ बघत बघत खालच्या कमेंटसुद्धा वाचायची मला सवय, तर त्याच्या खालच्या व्हिडिओच्या मी कमेंट वाचल्या तर इतकं ट्रोल इतकं ट्रोल इतकं पण नका दुसऱ्यावरती बोट दाखवू, आपल्यावर पण ती वेळ येते आणि आपल्यावर पण कोणीतरी बोट दाखवायला कधीतरी उभं राहतं. त्याच्यामुळे भले सोशल मीडिया असला, भले तुम्हाला पर्सनल गो पर्सनल म्हणजे काय चांगल्या जरी गोष्टी दाखवल्या तरी माणूस असं नाही असं बोलतंच, पण इतकं पण एखाद्याला इतकं स्ट्रेस देऊ नका की म्हणजे पाक त्यांना असं आतून हृदयातून तो माणूस कळकळल आणि हृदयातून त्याला वाईट वाटेल आपल्यामुळं, इतकं कुणाला हो स्ट्रेस देऊ नका आणि त्रास देऊ नका. आयुष्य जगताना थोड्याशा ह्या दोन तीन गोष्टी सगळ्यांनी पाळाव्या. भले आमच्यासारखे ब्लॉगर असतात ते सोशल मीडियावरती तुम्हाला सांगतात बोलतात, म्हणून थोडं तरी रिस्पेक्ट द्या, थोडं तरी बोलताना भान ठेवा एखाद्या मुलीबद्दल, म्हणजे त्या भावाला आईला कसं म्हणजे त्यांना ते कमेंट्स असून कसं वाटत असेल की काय, म्हणजे ते काय त्यांनी सगळं सोडून थोडी ना यूट्यूबवरती आलेत किंवा काय वेगळ्या ह्याच्यातले आहेत म्हणून ते यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतायत. नाही, चांगलं असेल तर माणूस भांडणाचं, आता शब्द माझ्या पण तोंडात खरं येईल वाईट, म्हणजे नुसता घरचा नुसता राडा तमाशा दाखवतात त्या लोकांना इतके व्ह्यूज आणि त्याच्या खाली माणसं निवांत चांगल्या कमेंट्स करतात आणि चांगलं जे दाखवतायत त्यांना तुम्ही इतकं ट्रोल करताय, बापरे उचलली जीवन टाळायला. तर पुन्हा एकदा ते सांगेन, इतकं हर्ट करू नका हितून कोणाला की ते माणूस इतका दुखेल आणि हितून रडेल, हितून त्याच्या नाही दिसलं रडलेलं तरी पण हितनं जो रडतो ना तर त्याची जी हितनं अंतरहाक जी असते ना देवाला मारलेली ती देवापर्यंत खरंच पोचते. खरंच एखाद्याला म्हणून सांगते, कधीही हितून त्रास देऊ नका, नसेल बघायचं बघू नका, सोडून द्या. आपल्याला बघवत नाही दुसऱ्याचं चांगलं तर सोडून द्या, नका बघू, पण असा त्रास देऊ नका, अशा कमेंट्स खरंच करत जाऊ नका कुणालाच. असं मला एवढंच आता मी बोलते आणि नको जास्त बोलायला, कारण मी सकाळी ते व्हिडिओ कमेंट्स काही जण ऐकल्या आणि तुम्हाला समजलं पण असेल की मी कोणत्या व्हिडिओबद्दल बोलते, की खरंच असं एवढं मुलीचं लग्न करणं, हाऊस करणं, मुलगी दुसऱ्याच्या घरी पाठवणं इतकं कष्टानं ते आईवडील करतात ना, पण काही माणसं इतकी मूर्ख असतात ना, खरंच सांगते की एखाद्याच्या ह्याच्यावर सगळ्यावर असं पाणी फिरतात. चला जाऊ दे तो विषय माझ्या तर डोक्यात बसतो, कारण मला थोडंसं ती तसा टाईपमध्ये माझा स्वभाव आहे, म्हणजे एखादं कष्टानं पुढं आलंय, त्यानं त्यानं केलंय चांगलं आणि त्याच्याबद्दल लोकं आता अशी बोलतात तर वाईट वाटतं. चला, आणि तुम्ही म्हणाल सोशल मीडिया आहे मग त्यांनी तरी कशाला दाखवायचं, त्यांनी तरी कशाला दाखवायचं, म्हणजे तो एक हीच झालेला आहे ना, पर्याय झालेला आहे तिथं. चला मला आता त्याला बद्दल जास्त मी बोलत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतोय. चला ताई, नो रेग्युलर व्हिडिओ येतील, माझी तब्येत बरी नाही म्हणून मी पण काय करत बसलेली नाहीये. तर या व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.